नमस्कार. आज दिनांक 1 मे 2025. तर आज स्नेहछाया परिवार, दिघी, पिंपरी चिंचवड, पुणे येथील या बालगोपाळांना तर 1 मे आजचं सकाळचं जे काही अन्नदान आहे, स्नेहभोजन आहे, ते आदरणीय कैलासवासी एस.आर. शिंदे सर यांच्या 6व्या पुण्यदिनाच्या निमित्तानं जुन्नर तालुका मित्रमंडळ यांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. ते सदर अन्नदानाबद्दल जुन्नर तालुका मित्रमंडळाचे मनापासून धन्यवाद. पुष्पवती मित्रमंडळाचे देखील धन्यवाद. आणि खरं तर आदरणीय कैलासवासी एस.आर. शिंदे सर यांना स्नेहछाया परिवाराच्या वतीनं जुन्नर तालुका मित्रमंडळ, पुष्पावती मित्रमंडळ आणि उपस्थित सर्व बालगोपाळ व सदस्य मंडळींच्या वतीनं विनम्र अभिवादन.
कवड घेता नाम घ्या सव होते नाम घेता तुकाचे निवड करी जित्वा. पूर्ण ब्रह्म बोले त्यांचे कर्म. ओम शांती शांती शांती. अन्नदाता सुखी भव. जे जवान जे किसान बासमती के पाप करता सुखी भव.